नमस्कार मी भार्गवी तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी पालिका मुख्य अधिकारी व पोलीस प्रशासनाला आजी माजी नगर सेवकांसह स्थानिकांनी घातला घेराव संगमनेर येथील अवैध चालू असलेले सागर वाईन देशी दारू दुकान तात्काळ बंद करा बानोबी शेख संगमनेर बुद्रुक येथील सागर वाईन देशी दारू दुकान अवैधपणे चालू असून नगरपालिका प्रशासनाला वारंवार अर्ज देऊन देखील कारवाई होत नाही बोगस च्या आधारावर जिल्हाधिकारी कार्यालयातून सागरवाईंचे लायसन्स दिले गेले असल्याची माहिती माहिती खळबळ सदर लायसन्स धारक मीना विजय नवले यांनी नगरपालिकेचे पावती असे विविध दस्तावेज खोटे बनवून आपल्या समोर सादर केले असे नगरपालिकेने देखील खुलासा केला असल्याची माहिती बानुभी शेख यांनी दिली बानुभी शेख ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानव अधिकार जिल्हा प्रेसिडेंट आहे नेमका काय प्रकार आहे आम्हाला बरेच वेळेस तिथले स्थानिक जे नागरिक आहेत त्यांच्यापासून आम्हाला तक्रार आली होती की ह्या दारूच्या दुकानामुळे जो नागरिकांना त्रास होतोय भांडणं वगैरे होत आहेत त्याच्यातून जो जातीय तेळ निर्माण करण्याचा वारवार प्रयत्न होतोय त्याच्यामुळे आमची ही प्रतिक्रिया आहे की ते आम्हाला दारूचं दुकान तिथून नेमका काय प्रकार आहे आपलं जे म्हणणं नेमका कसं आपल्याला माहिती हो माहिती अशी मिळाली की तिथले स्थानिक लोकांनी आम्हाला ज्यावेळेस सांगितलं तर आम्ही त्याचा पूर्ण पाठपुरावा करून आणि नगरपालिकेला आमच्या ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानव अधिकारच्या संस्थेच्या मार्फत आम्ही डॉक्युमेंट त्यांना दिले त्यांच्याकडे डॉक्युमेंट मागितले त्या जागेचे उतारा वगैरे पण त्यांनी आम्हाला ते डॉक्युमेंट कसले डॉक्युमेंट दिलेले नाहीये उलट त्याच्यात हे निघालं की खोटे शिक्के और आणि दाखले बनून त्यांना ते लायसन प्राप्त करून दिलेला आहे आता आपले नेमकी संस्थेतर्फे किंवा आहे आमची मागणी आहे की ते लवकरात लवकर त्या जागेचं पूर्ण नायनाट व्हावा ते, ते दा देशी दारूच दुकान बंद करून आणि त्यांचे जे त्यांना खोटे शिक्के डॉक्युमेंट बनवून जे दिलेले आहेत त्यांना ते पूर्ण हे कायमस्वरूपी बंद करण्यात यावं असे खोटे शिक्के लेटर व दस्तावेज बनवणारे नगरपालिकेवर योग्य ती कारवाई करावी तसेच सागर वाईन देशी दारू दुकानचे लायसन्स धारक मीना विजय नवले यांनी शासनाला खोटे कागदपत्र देऊन सरकारी जागेवरती अतिक्रमण करून देशी दारूचे दुकान खोट्या लायसन्सवर आजपर्यंत चालवत आहे विभाग अहिल्यानगर व जिल्हाधिकारी अहिल्यानगर अशा आपल्या विभागाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद करण्यात यावा व त्यांचे लायसन्स कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे अनधिकृत दारूच्या दुकानाविषयी काल संगमनेर शहरामध्ये अतिक्रमणाची कारवाई सुरू असताना स्थानिक नगरसेवक नेते पुढारी ग्रामस्थांनी प्रशासनाला घेराव घातला सदरच्या अवैध दारू दुकानाचा आपण त्वरित बंदोबस्त करून अवैध दाखले देऊन वर्दळीच्या व स्थानिकांना त्रास होईल अशा ठिकाणी टाकलेल्या दारूची दुकाने बंद करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता बानुभी शेख यांनी केली आहे तिरंगा साठी जेदे संगमनेर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव